Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात श्री गणेशा म्हणून केली जाते. सध्या रसिकांमध्ये अशाच एका श्री गणेशाची जोरदार चर्चा आहे. श्री गणेशा हा एक आगामी मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या मनोरंजनाच्या अनोख्या सफरीवर नेणार आहे. मराठी फॅमिली एंटरटेनमेंट असलेला श्री गणेशा हा मराठीतील एक धमाल रोड मूवी आहे. या चित्रपटातील गाणी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली असून ट्रेलरलाही तुफान प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे या चित्रपटात नेमकं काय पाहायला मिळणार याबाबत प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढली आहे. हा चित्रपट 20 डिसेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. श्री गणेशा धमाल रोड ट्रिपचा आणि श्री गणेशा फॅमिली एंटरटेनमेंटचा असे म्हणत खऱ्या अर्थाने रोड ट्रिपच्या रोलर कोस्टर राईडवर नेणाऱ्या श्री गणेशा या फॅमिली एंटरटेनमेंटची प्रस्तुती MH 12 सिने मीडियाने आउट ऑफ the box फिल्म्सच्या सहयोगाने केली आहे. संजय माणिक भोसले आणि कांचन संजय भोसले या चित्रपटाचे निर्माते, तर रवी माणिक भोसले आणि महेश माणिक भोसले या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. आजवर नेहमीच आशयन घन चित्रपटांना विनोदाची किनार जोडत परिपूर्ण मनोरंजन आजवर नेहमीच आशयन घन चित्रपटांना विनोदाची किनार जोडत परिपूर्ण मनोरंजनाद्वारे जनमानसापर्यंत मोलाचा संदेश पोहोचवणारे दिग्दर्शक मिलिंद कवडे श्री गणेशाच्या निमित्ताने लाफ्टर आणि मॅडनेसचा डबल धमाका करणार आहे. चित्रपटाची घोषणा झाल्यापासून हा चित्रपट कायम चर्चेत आहे. मिलिंद कवडे आणि प्रथमेश परब ही दिग्दर्शक अभिनेत्याची सुपरहिट जोडी या चित्रपटाच्या निमित्ताने पुन्हा एकत्र आली आहे. त्यामुळे हा चित्रपट म्हणजे मौज, मस्ती आणि धमाल अशी रोलर कोस्टर राईडच ठरणार आहे. प्रथमेशने यापूर्वी साकारलेल्या दगडू आणि टकाटक मधील गण्यानंतर या चित्रपटात त्याच्या रूपातील टिकण्याची कमाल पाहायला मिळणार आहे. या चित्रपटात प्रथमेश सोबत मेघा शिंदे ही नवीन नायिका असल्याने नव्या जोडीची केमिस्ट्री ही प्रेक्षकांना आकर्षित करणार आहे. प्रथमेशच्या सोबतीला शशांक शेंडे हे कोणत्याही भूमिकेला न्याय देण्यास सक्षम असलेले अभिनेते. त्यांनी या चक्क दाढी मिशी चकाचक करून भाऊसाहेब पाटील हे कॅरेक्टर साकारले. भाई वेंगुर्लेकरच्या रूपात संजय नार्वेकर पुन्हा एकदा प्रेक्षकांवर मोहिनी घालण्यासाठी सज्ज आहे. या चित्रपटातील गाणी अगोदरच लोकप्रिय झाली आहेत. आली मधुबाला हे गाणे चांगलेच पॉप्युलर झालं असून टायटल ट्रॅकही संगीत प्रेमींच्या पसंतीस उतरते. हा एक रोड मूवी असल्याने यातील कमालीची नेत्रसुखद लोकेशन्स प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फोडणार आहे. या चित्रपटाबाबत मिलिंद कवडे म्हणाले की श्री गणेशाच्या रूपात आम्ही आजवर मराठीत कधीही न सादर केलेले कथानक रोड मूवीच्या माध्यमातून आणले. यात केवळ विनोद नसून इमोशन्सही आहेत. यातील नातेबंधांची गोष्ट प्रेक्षकांना मनाला भिडणारी आहे. यासाठी प्रत्येक कलाकाराने आपले 100% योगदान दिले. प्रथमेश आणि शेंडे यांच्यातील अफलातून टायमिंग प्रेक्षकांना चित्रपट पाहताना अनुभवायला मिळेल. संजय नार्वेकरने आपल्या नेहमीच्या शैलीत केलेली फटकेबाजी आणि नाट्यमय वळणांची पटकथा शेवटपर्यंत खिळवून ठेवेल.
श्री गणेशाच्या माध्यमातून आपल्या टीमने एक परिपूर्ण कौटुंबिक मनोरंजन चित्रपट रसिकांसमोर सादर केला असल्याचंही कवडे म्हणाले. दिग्दर्शनासोबत चित्रपटाची कथा सुद्धा मिलिंद कवडे यांनीच लिहिली आहे. याखेरीज त्यांनी संजय नवगिरे यांच्यासोबत मिळून पटकथा लेखनही केलंय. संजय नवगिरे आणि संवाद लेखन केलंय. गीतकार जय अत्रे आणि मंदार चोळकर यांनी गीत लेखन केलं असून संगीतकार वरुण लिखते यांनी त्यावर स्वर साज्य चढवलाय. पार्श्वसंगीत अभिनय जगताप यांनी दिलंय. DOP Hazrat Shaikh Wali यांनी सिनेमॅटोग्राफी केली असून गुरु पाटील यांनी संकलन केलंय. राहुल ठोंबरे यांनी नृत्य दिग्दर्शक तर सुमित पाटील कला दिग्दर्शन केलंय. दीपक एस कुंदळे पाटील या चित्रपटाचे कार्यकारी निर्माता तर विनोद शिंदे सह दिग्दर्शक आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.